रानिया ही फिलिस्तीनी मुलगी असते आणि ती फिलिस्तीनमध्येच राहत असते. तिथे ती रिफ्युजी कॅम्पमध्ये राहते, कारण फिलिस्तीन आणि इस्रायलचं खूप भांडण होत असते, त्यामुळे ती रिफ्युजी कॅम्पमध्ये राहते. पण त्यांची परिस्थिती खूप जास्त खराब होते तेव्हा ते लोक सिरियाला निघून जातात आणि ती सिरियालाच राहते. उरलेलं शिक्षण ती सिरियाला पूर्ण करते आणि तिथेच अहमद नावाचा मुलगा असतो, जो हिरे आणि नगिन्यांचा व्यापारी असतो. तो पण फिलिस्तीनी असतो. त्यामुळे रानियाचे आईबाबा त्याच्यासोबत लग्न करून देतात आणि हे दोघं सिरियाला राहत असतात. बरेच वर्ष ते सिरियाला राहतात. त्याच्यानंतर अहमदला असं वाटते की आपण इंग्लंडला सेटल व्हायचं आणि तो मँचेस्टरला सेटल होतो. त्याच्यासोबत रानिया पण असते. आता हे लोक व्यवस्थित राहत असतात. रानियाला 3 मुलं होतात, 2 मुली आणि 1 मुलगा. ह्या दोघांचं सुरू असते ठीकठाक. पण आता अहमदमध्ये आणि रानियामध्ये 9 वर्षाचा फरक असतो, त्यामुळे अहमद हा रानियावरती संशय पण करतो. आणि ती जेव्हा ब्रिटनला येते तेव्हा तिचं वातावरण चेंज होऊन जाते, तिचा फ्रेंड सर्कल वाढतो आणि ती आता थोडी आधुनिक राहायला लागली. हे अहमदला आवडत नसते आणि तो तिला सारखा म्हणत असतो की तू कसे कपडे घातलेले आहे, तू अशी का राहते. तो तिला नेहमी टोकत राहतो. पण ती म्हणते की मी जसं देश आहे तसं माझा भेष आहे, पण मी अश्लील कपडे तर नाही ना घालत आहे, माझे कपडे तर व्यवस्थितच आहेत ना. मग आता मी इथे आल्यावरती थोडं ह्यांच्या हिशोबाने राहण्याचा प्रयत्न करते, तर चुकीचं काय आहे, असं ती त्याला म्हणत असते. पण दोघांमध्ये आता भांडणं खूप वाढायला लागले. मग तिला असं वाटते की आता आपण अहमदपासनं वेगळं झालेलं बरं. मग ती डिवोर्स फाईल करते आणि अहमदपासनं वेगळी राहते. आता ती तिच्या आयुष्याची नवीन सुरुवात करते. ती कॉलेजला ॲडमिशन घेते आणि इकडे ती मुलांना शिकवून म्हणजे ट्युशन घेऊन ती आपला उदरनिर्वाह चालवत असते. ही गोष्ट अहमदला आवडत नसते. त्याला या गोष्टीचा खूप राग येतो आणि त्याला असं वाटते की आता आपण हिला मारून टाकायला पाहिजे, कारण तो खूप आता जळजळत असतो, त्याला खूप राग येते, त्याला खूप जळण होते, कारण राण्या ही कॉलेजला जात असते, ती आपल्या मुलांना बरोबर मॅनेज करत असते, ती भाड्याने राहते आणि ती एकंदरीत आपल्या आयुष्याची वाटचाल तिने सुरू केलेली असते आणि ती स्वतंत्र राहू इच्छिते. त्यामुळे अहमदला हे सगळं आवडत नसते आणि तो तिला मारून टाकण्याचा कट करतो. ह्यामध्ये जसं मी सांगितलं की तिने डिवोर्स फाईल केलं होतं, तर तिथे कोर्टाचा निर्णय होता की आठवड्यातून एक दिवस म्हणजे संडेला मुलं हे अहमदकडे जातील आणि बाकीचे दिवस हे रानियाकडेच राहतील. तर ती संडेला मुलांना अहमदकडे सोडून द्यायची आणि परत घ्यायला यायची. अहमदचे भाऊ पण तिथेच राहत असतात. त्याला 3 भाऊ होते, म्हणजे त्याला पकडून ते पण तिथेच वेगळे राहत असतात. तिथून लहान भावासोबत राण्याचे संबंध थोडे बरे होते, तर ती त्याच्याकडे आपली मुलं सोडून द्यायची आणि मग घ्यायला यायची, असं यांचं सुरू होतं. पण अहमदच्या डोक्यामध्ये हे होतं की आता त्याला तर रानियाला संपवायचंच आहे. मग तो आपल्या दोन्ही भावांना विश्वासात घेतो आणि सांगतो की रानिया माझ्यासोबत अशी अशी करते आहे, म्हणजे तिने माझ्या स्वतःच्या आयुष्यातून मला काढून टाकलेलं आहे, मला मुलांसोबत राहू देत नाही आहे आणि माझं जगणं हिने कठीण केलेलं आहे, म्हणून आता मला हिला संपवायचं आहे. त्याचे भाऊसुद्धा त्याच्या या निर्णयामध्ये त्याला साथ देतात आणि म्हणतात की ठीक आहे दादा, तुला जसं योग्य वाटते तसं आपण करूया. आणि ते तयार होऊन जातात तिला मारून टाकण्यासाठी. मग एके दिवशी म्हणजे 7 जून 2013ला रानिया ही अहमदच्या भावाकडे आपल्या मुलांना सोडून देते आणि बाहेर मुलं असतात आणि दुसरा भाऊ म्हणतो की चला मी तुम्हाला बाहेर फिरायला वगैरे घेऊन जातो. तो मुलांना बाहेरच्या बाहेर घेऊन जातो आणि रानिया ही आतमध्ये असते. दुसरा भाऊ आणि अहमद हे दोघंही रानियाला मारून टाकतात आणि तिचा गळा दाबून तिला संपवून टाकतात. मग आता कॅमेऱ्यातनं मग ती दिसायला हवी हे त्यांना वाटते. त्यांचा कट तसाच असतो की आपल्याला कोणी पकडणार नाही या हिशोबाने. मग अहमद हा तिचे कपडे घालतो, तिचे शूज घालतो, जे त्याला होत पण नाही तरी कसं तरी तो घालतो. तिचा शॉल आणि तिचं जो काही कपडे तिने घातले होते ते सगळे घालून तो बाहेर निघतो आणि तिथपर्यंत जातो जिथपर्यंत CCTV मध्ये तो दिसेल या हिशोबाने तो जातो आणि CCTVच्या मागच्या बाजूला गेल्यावरती तो परत आपले कपडे घालून अहमद बनून तो घराच्या आतमध्ये येतो. मग इकडे हे तर त्यांची प्लॅनिंग असते, पण इकडे सगळ्यांना मग जेव्हा हे वाटते की जसं रानियाचे मित्र असतात त्यांना असं वाटते की रानिया कुठे गेली असेल, ती तर संडेला मुलांना घेऊन गेली होती, त्याच्यानंतर तर ती दिसलेलीच नाही आहे. तिच्या कॉलेजच्या फ्रेंड्सला आणि तिच्या नातेवाईकांना, तिच्या माहेरच्या लोकांना सगळ्यांना असं वाटत असते की रानिया कुठे गेली असेल, ती म्हणजे तिचं शोधाशोध सगळे सुरू करतात आणि सगळे अहमदला विचारतात की सांग ती तुझ्या घरापासून निघून कुठे गेली. तर तो म्हणतो की मला जेवढं माहिती आहे तर ती टर्कीला गेलेली आहे आणि तिथे एका माणसासोबत तिने लग्न केलेलं आहे आणि ती त्याच्यासोबत तिथे सेटल झालेली आहे. पण तिच्या मित्रांना, तिच्या नातेवाईकांना ही गोष्ट खरी वाटत नाही, कारण रानियाचं आपल्या मुलांवरती इतकं प्रेम होतं की ती आपल्या मुलांना सोडून कुठेतरी जाऊ शकते, राहू शकते असं त्यांना वाटतच नव्हतं. पण अहमद असं सांगत होतं की तिने लग्न केलेलं आहे आणि तो तिच्या फोनमध्ये मॅसेजेस येतात की मी ठीक आहे आणि मी टर्कीला आहे आणि मी व्यवस्थित आहे आणि मी लग्न केलेलं आहे, असं तिच्या मोबाईलमध्ये मॅसेजेस पण येत असतात आणि ते खरोखरच टर्कीमधूनच येत असतात. त्यामुळे थोडं सगळ्यांना असं वाटते की हे खरंच आहे का, पण तरी काही मित्रांना खरं वाटत नाही आणि ते पोलीस स्टेशनला जातात आणि तिथे पोलिसांना सांगतात की 7 जून 2013 पासनं जी राणी आहे ती मिसिंग आहे, तेव्हापासून ती दिसलेली नाही आहे. तर पोलिसांना जेव्हा कळते तेव्हा मग ते चौकशी करतात, शोधाशोध करतात. त्या सगळ्यांचं जे संशय असतो तो अहमदवरतीच असतो, पण त्याच्या विरुद्धात असं काही त्यांना सापडत नसते. मग ते प्लॅन करतात की आता आपण काय करायचं म्हणून, कारण CCTV बघतात तर CCTVमध्ये राणी येताना पण दिसते आणि मुलांना सोडून परत जाताना पण दिसते. म्हणजे हे क्लिअर होतं की रानिया घराच्या आतमध्ये नाही आहे आणि ती इथून गेलेली आहे. त्यामुळे संशय करायला असं कुठेच स्कोप नव्हता. मग रानियाचे जे काही फ्रेंड्स असतात ते म्हणतात की अहमद असा करू शकतो कारण तो तिला खूप जळत होता. मग हे पोलीस लोकांनी प्लॅन केलं की तिन्ही भावांना ते लोक एकेकाला घेऊन येतात आणि विचारतात, तर ते सगळे सांगतात की राणी आली होती आणि गेली होती, पण खरं काही कोणी सांगायला तयारच नव्हतं आणि क्लू पोलिसांना काही मिळत नव्हता. मग ते म्हणतात की तिघांना वेगळं वेगळं बसवतात आणि म्हणतात की अहमदने असं म्हटलेलं आहे की मी मारलेलं आहे. मग ते दोन भाऊ म्हणतात की अरे ह्यांनी खरं सांगितलं तर मग आपण का खोटं बोलायचं, म्हणून ते पण म्हणतात की हो अहमदने मारलेलं आहे, अहमदने तिला घरी आणलं, म्हणजे ती आली आणि आम्ही दोघांनी तिला मारलेलं आहे. तर मग पोलिसवाल्यांना कळते की अहमदने मारलेलं आहे म्हणून. अहमदने स्वतःचा गुन्हा स्वीकार केलेला आहे आणि त्याला 20 वर्षाची शिक्षा पण झालेली आहे. पोलीसवाले त्याला विचारत असतात की प्रेत कुठे आहे, पण त्याने प्रेत अजून दाखवलेलं नाही आहे. आणि तो म्हणतो की मी इथे म्हणजे हायवेपासनं 87 किलोमीटर लांब एक ठिकाण आहे, तिथे मी तिला पुरलेलं आहे. पोलिसांनी ते सगळं खणून काढलं पण तिचं प्रेत मिळालेलं नाही आहे. मग तो म्हणतो की मी नदीमध्ये टाकलेलं आहे. पोलीसवाल्यांनी नदीसुद्धा हुडकून काढलेली आहे पण त्यांना प्रेत मिळालेलं नाही आहे. मग तो म्हणतो कधी मी पूलवरती मारलेला आहे, कधी मी इकडे मारलेला आहे, कधी मी तिकडे मारलेला आहे, कधी मी जंगलात मारलेला आहे. असंच त्याचं सुरू असते आणि असाच तो पोलिसांना चुकीची माहिती देतो. या गोष्टीला इतके वर्ष होऊन गेले तरी पण रानियाचं प्रेत कुठे आहे हे पोलिसांना अजून दिसलेलं नाही आहे. रानियाच्या आईवडिलांची एवढीच इच्छा आहे की रानिया जर मिळाली, तिचं प्रेत जर मिळालं तर शेवटची जी अंत्यविधी जी आहे ती करून तिच्या आत्म्याला शांती मिळावी, एवढीच त्यांच्या घरच्या लोकांची इच्छा आहे. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक अपराधी घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोरं जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते.